समन्वय व्हावं हो आणि हा आरक्षणचा प्रश्न मार्गी लागावा या मला पण मी प्रयत्न करत होतो आणि या प्रयत्नातून मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शंभूराजे देसाई मुंबई आणि मी मी ठिकाणी या ठिकाणी तरंगी पाटील साहेबांची मध्ये घेतली प्रशासन आणि आ, या आरक्षणाचे जे काही मुद्दे दादानी मांडलेले होते त्याच्यावरती सकारात्मक निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये शंभूराजे देसाई साहेबांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि उपस्थित सुटलं त्यानंतरही माननीय चंद्रकांतदा पाटलांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या व शासनातल्या मराठा आमदारांची बैठक या ठिकाणी झाली त्या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या विविध मागण्या व आरक्षणविषयी चर्चा झाली अशा सातत्यानं दोन बैठका चंद्रकांत पाटील साहेबांनी घेतल्या बरोबर शंभूराजे देसाई साहेब यांनी व माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली हैदराबादलाही अधिकाऱ्यांची टीम अकरा अधिकाऱ्यांची पाठवून त्या ठिकाणी जे हैदराबाद गॅजेट आहे त्याच्या बाबतीमध्ये जे कागदपत्र मिळतात त्या शोध घेण्याकरता त्या ठिकाणी पाठवलीत शोध घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये कागदपत्र उपलब्ध झाली अशा रीतीनं एक एक टप्प्यावरती हा विषय पुढे जातोय आणि या ठिकाणी पाटील साहेबांकडे मी गेल्या बारा तेरा दिवसापूर्वी मला पुढे येण्यामध्ये अडचण निर्माण झाली कारण मी आत्ताच दादांबरोबर चर्चा केली की अधिवेशन मध्ये सुद्धा मी तीनच दिवस होतो कारण माझ्या पोटाला इन्फ्लेक्शन झालेलं होतं त्यामुळे मला या ठिकाणी मुंबईला पण जाता आलं नाही आणि दादांची पण भेट घेता आली नाही समन्वय साधता आलो नाही त्यामुळे थोडा त्यांच्यामध्ये म्हणजे एक समज झाला की मी काही गोष्टीला टाळतो का की टाळण्याचा कुठलाही विषय नाही आणखीनही मुंबईला चाललेलो आहे या दादा परवा देश बसत आहेत आणखी आताच मी शंभूराजे देसाई साहेबांबरोबर बोललेलो आहे दरेकर साहेबांबरोबर बोललेलो आहे उद्याही मान्य मुख्यमंत्री साहेबांना आणि फडणवीस साहेबांना पण भेटणार आहे आणि निश्चितपणानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय व्हावा आणि ज्या समाजाच्या मागण्या त्या समाजातल्या मुलांवरती झालेल्या केसेस मागं घेण्याकरता टीच्या बाबतीमध्ये सुद्धा माननीय फडणवीस साहेबांनी दादांना शब्द दिलेला आहे तो ही शब्द पूर्ण होईल याची खात्री मी बाळगतो आणि भविष्यकाळामध्ये ज्या ज्या विषयामध्ये समाजाच्या मागण्या त्या त्या ठिकाणी एक घटक समाजाचा म्हणून या ठिकाणी सोडवण्याकरता मी प्रयत्नशील राहील असं या ठिकाणी सांगितलं ती तर शासनाची पण विनंती असणार आहे माझी परंतु या ठिकाणी जो थोडा विलंब लागतो की हैदराबादची कागदपत्र जे प्राप्त झालेले किंवा जसं की सोयऱ्याच्या वरती आलेल्या हरकत आहेत या गोष्टीकरता विलंब लागतील त्यामुळे मी या ठिकाणी फार मोठी भूमिका न घेता मी एक आमदार आहे ज्या काही गोष्टी आहेत त्या माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शंभूराजी देसाई यांच्यावरती फार मोठी जबाबदारी शासनानं दिलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये दे शंभूराजी देसाईच काही निर्णय घेतील त्यांचं दादांचंही काल बोलणं झालेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी जरी उपोषणाचा विषय असला तरी शंभूराजी देसाई किंवा शासनाचे प्रतिनिधी दादांबरोबर चर्चा करते मी बोलतो काही जे निरोप आहेत ते दोघांचे निरोप होते त्या दोघांमध्ये काही बोलणं आता झाले दादा आता तुम्ही स्वतःच्या नेत्यासाठी जे समाजासोबत किंवा जातीसोबत विषय घ्याप केला असं धन्यपाटी काल मानलं आणि मुळातच तसं मी त्याच दादांचा गैरसमज झालेला आहे मुळातच मी आज प्रामाणिक सांगू इच्छितो की या या थिकानी या थिकानी या थिकानी मी लहानपणापासून सुरुवातीचं जीवनच माझं मराठा महासंघाचा कार्यकर्ता म्हणून माझी मराठा महासंघाचा अध्यक्ष म्हणून माझी राजकीय किंवा सामाजिक कार्यामध्ये सुरुवात झाली आहे समाजाच्या बाबतीमध्ये कुठलाही असा विषय आम्ही करू शकत नाही समाजासाठी जे योगदान दिलेलं आहे याचा थोडं या ठिकाणी संवाद झाला नाही किंवा मी या ठिकाणी येऊ शकलो नाही परंतु काही मंडळींना मी निरोप दिले होती की मी आजारी आहे म्हणून माझ्या पोटाचा थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून प्रत्येकमध्ये विषय झाला नाही तर समाजाच्या बाबतीमध्ये आम्ही किती तन मन धनाने किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये जीवाचं रान करून चार चार वेळेस माझ्यावरती जीव घेणे हल्ले झाले मी मारता मारता वाचलो बत्तीस गुन्हे दाखल झाले मला रिंगण खोरोखर कुर, पोलिसांनी आहे त्यावेळेस समाजाचं काम करत असताना त्यामुळे समाजाकरता पूर्वीही काम केलं आजही करतो आणि उद्याही करणार कसा मुळात दादांचा जो गैरसमज झालेला होता की मी आलो नाही त्या बाबतीमध्ये मी त्यांना स्पष्टीकरण सांगितलं की मी पोटाचं थोडा इन्फेक्शन झालेलं होतं माझ्या पोटाला आल्यामुळं आणि त्याच्यामुळं काल जी स्टेटमेंट झालं दादांचं ती मायाबद्दल गैरसमज नको विनाकारण मी काम करणारा आहे मराठा महासंघाचं पहिल्यापासून मी जरी आज आमदार असलो तरी माझी सुरुवात मराठा महासंघापासून झाली आहे विनाकारण मायाबद्दल गैरसमज नको त्याकरता मी या ठिकाणी चर्चा करता आलो होतो आणि या माध्यमातून आणखीनही चर्चा काय झालेली त्या चर्चा जेवढं काय आणखीन शक्य आहे या आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये काम करायचं जो रोल मला करता येईल तो मी करते चंद्रकांत शंभूराजे नाही दादा परवा हो देशात उपोषणला बसता उपकुशनला त्यांच्या त्यांच्याबरोबर चर्चा करा वाटलं तर आपण संभाजीनगरला या परंतु दादा परवादेशात उपोषण उपकुशनला बसणार आहेत आणि उद्या सर्वांचं छत्रपती शिवरायांच्या वाघण्याक्या जे लंडनवरून आणलेले त्याचा कार्यक्रम साताऱ्याला त्या भागामध्ये असल्यामुळं शंभूराजे देसाईला उद्या थोडी अडचण त्या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे होते आणि परवा उपोषण आहे त्यामुळं उद्याची बैठक दादा की संभाजीनगरला बैठक व्हावी किंवा संभाजीनगरला शासनाच्या प्रतिनिधी यावं थोडे अडचण होऊ लागली त्याच्यावरती पण काही मार्ग निघतो काय थोडं आम्ही चर्चा करून बघू नाही मी उद्या मान्य मुख्यमंत्री साहेबांनाही भेटणार आहे फडणवीस साहेबांनाही भेटणार आहे आणि शेवटी मी सातत्यानं भेटतच असतो आणि मराठा आरक्षणावरती मी सातत्यानं जी जी भूमिका मांडायची विधानसभेमध्ये मांडलेली आहे सातत्यानं मी सात सगळ्या मराठा आमदारांबरोबर चर्चा करत असतो आणि सकारात्मक निर्णय व्हावा हो आणि समाजाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून पहिल्यापासूनही प्रयत्न करतो आजही करतो उदय कधीही मोर्चा असेल मी त्याच्यामध्ये सहभागी होतो आंदोलनामध्ये सहभागी चळवळीतला कार्यकर्त त्यामुळं जे फक्त दहा बारा दिवस आजारामुळं मला कोटाच्या आलं नाही तो विषय झाला त्यामुळं दादांचं पण समाधान झालं कारण काल तो विषय झाला मी लगेच तातडीनं आज ती चर्चा करण्याकरता या ठिकाणी आलो साहेब फडणवीस साहेब जेव्हा बैठक होतात तेव्हा जे आमदार आत्मक जातात बाहेर एका आरक्षणात बोलतात असं काय होतं बैठकीमध्ये मला लक्षात म्हणजे फडणवीस साहेबांनी जी बैठक नाही त्या बैठकीला आमदार जाताना व्यवस्थित जातात आणि आल्यानंतर मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलत असं घरांमध्ये तो विषय मी आहे केलं नाही मला जरा समजून घेतो